Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. नशीबवान ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपली गिरिजा जी आहे ती खूप चिडलेली असते. ती प्रभासला बोलते की तुम्ही मला का फसवलं, तुमचं नाव तुम्ही खोटं सांगितलं आणि तुमच्या बाबांनी तेच केलं. प्लीज अशा माणसांवर काय विश्वास ठेवायचा हो, असं पण इकडे गिरिजा ही प्रभासला बोलत असते आणि प्लीज तुम्ही आत्ताच्या आता इथून निघून जा, मी खूप टेन्शनमध्ये जगते, असं पण ही गिरिजा या प्रभासला बोलत असते. तेव्हा आजूबाजूला 2-3 मुलं असतात, ते गिरिजाकडे बघत असतात. आता गिरिजा ही रडायला लागलेली असते. त्यावेळेस इकडे प्रभास जो आहे तो या गिरिजाला बोलतो की माझ्यामुळे तुम्हाला जो काही त्रास झाला त्यामुळे मी तुमची माफी मागतो, असं हा प्रभास जो आहे तो गिरिजाला बोलतो आणि दरवाजा लॉक करून घेतो. आता गिरिजा ही वळून बघते तर प्रभास जो आहे तो आतमध्ये असतो आणि गिरिजाच्या मनाला खूप वाईट वाटत असतं. तिच्या डोळ्यामध्ये पाणी आलेलं असतं, ती डोळ्यातलं पाणी पुसते. दुसरीकडे नागेश्वर जो आहे तो आपल्या वासंतीला वासंती वासंती असा आवाज देतो आणि वासंती लगेच समोर येते. त्यानंतर नागेश्वर वासंतीला बोलतो की प्रभास काय बोलला ते सांगा. तेव्हा इकडे वासंती बिचारी खूप घाबरलेली असते. त्यानंतर नागेश्वर बोलतो की हे जे काही घडलं आहे ना त्या गोष्टीला जबाबदार फक्त तुम्ही आहे. प्रभास तुम्हाला काय बोलला ते सांगावंच लागेल. तेव्हा इकडे ही वासंतीची आहे ती बोलते की मला काहीच माहीत नाही. आता तर नागेश्वर खूप चिडतो. तो बोलतो की त्याने चिठ्ठीमध्ये लिहून ठेवलेलं आहे, त्याला माहीत आहे वारसदार कोण आहे, त्याने सर्व काही तुम्हाला सांगितलंय, आम्ही काही वेडो दिसलो की काय तुम्हाला, असं नागेश्वर या वासंतीला विचारत असतो, धमकावत असतो. तेव्हा मात्र इकडे वासंती बोलते की मी खरं सांगते तुम्हाला, मला काहीच माहीत नाही. तेव्हा नागेश्वर बोलतो की मी तुमचा जीवही घेऊ शकतो, काय खरं आहे ते सांगा तुम्ही, असं नागेश्वर जेव्हा या वासंतीला खूप काही धमकावत असतो आणि विचारत असतो तेव्हा गुरुजी तिथे येतात. गुरुजी नागेश्वरला नागेश्वर असं म्हणतात. तेव्हा इकडे नागेश्वर बोलतो की मला त्या प्रभातची कुंडली जी आहे ती हवी आहे, तो मरणाच्या दारात आहे. तेव्हा गुरुजी बोलतात की मला थोडासा वेळ द्या, मग मी बघतो. तेव्हा इकडे नागेश्वर बोलतो की लवकर पटकन, असं म्हणत गुरुजी ती कुंडली बघण्यासाठी जातात. इकडे नागेश्वर या वासंतीला बोलतो की आता काही मरणाची वाट बघता की काय, निघा इथून. बिचारी वासंती लगेच तेथून जाते. नागेश्वर इकडे आपल्या शर्टची कॉलर व्यवस्थित करत असतो. दुसरीकडे गिरिजा जी आहे ती हॉस्पिटलमध्ये असते. तेव्हा गिरिजाची मैत्रीण गिरिजाला बोलते की तू नको त्या ठिकाणी खूप हळवी होते आणि नको त्या ठिकाणी खूप डेंजर वागते. अगं तू 10 लाखांचा चेक फाडला, कशासाठी केलं तू हे, कुठून आणणार आपण एवढे पैसे? तेव्हा गिरिजा बोलते की त्या खोटारड्या माणसांचे पैसे नकोत मला, मी कुठूनही पैसे आणीन. तेव्हा इकडे आपल्या गिरिजाचा छोटा भाऊ जो असतो तो बोलतो की तायडे, तू ज्याला खोटा माणूस म्हणते ना त्याने आपल्याला खूप मदत केली आहे, आपला जीव वाचवलेला आहे. तेव्हा गिरिजा बोलते की अरे ज्या लोकांमुळे हे सर्व झालंय ना त्या लोकांमुळेच हे सर्व झालंय, आपल्याला त्यांच्यामुळे बेघर व्हावं लागतंय, असं पण इकडे ही गिरिजा जी आहे ती बोलत असते. तुम्ही आता सर्व विसरून जा, असं गिरिजा जी आहे ती आपल्या बहीण भावंडांना बोलत असते. तेव्हा इकडे गिरिजाची बहीण जी आहे ती बोलते की एवढे पैसे आणणार तरी कुठून आहे? तेव्हा गिरिजा बोलते की आता इथे बसून तर काहीच होणार नाही आहे, आता काय करावं, असं गिरिजाला प्रश्न पडलेला असतो. त्यानंतर इकडे गिरिजा लगेच उठते आणि आपली बॅग घेऊन तिथून जाऊ लागते. तेव्हा इकडे तिची बहीण बोलते की कुठे चालली तू? तेव्हा गिरिजा बोलते की नाही नाही थांबा मी आले, असं म्हणत इकडे प्रभास जो आहे तो रूममध्ये बसलेला असतो आणि तो डोळे झाकून बसलेला असतो. त्याला सर्व गिरिजाचं बोलणं जे आहे ते आठवत असतं. ज्या माणसासमोर आपण तो चेक फाडला तो खोटारडा माणूस, गिरिजाचं बोलणं जे आहे ते प्रभासला आठवत असतं. दुसरीकडे प्रभास जो आहे, प्रभास एकटाच विचार करत बसलेला असतो. तेव्हा तिथे ती आत्या येते. आत्या लगेच बोलते की ती मुलगी जी आहे ना तुझा अपमान करणारी, चेक फाडणारी, ती आपल्या लायकीची सुद्धा नाही. तू तिच्याशी एवढं काय वाईट वागला? फक्त नाव सांगितलं नाही म्हणून फालतू कारणासाठी तिने एवढा माज केला, असं पण इकडे ही आत्या या प्रभासला बोलत असते. तर प्रभास बोलतो की आत्या त्यांचा खूप मोठा गैरसमज झालाय, मीच खोटं बोललो आत्या त्यांच्याशी. तेव्हा आत्या बोलतात की मग काय 10 लाखाचा चेक फाडायचा होता की काय तिने? तेव्हा इकडे प्रभास आत्याला बोलतो की प्लीज आत्या तू बोलू नको काही असं, असं प्रभास हा बोलत असतो. दुसरीकडे ही गिरिजा जी आहे ती डॉक्टरांकडे येते आणि डॉक्टरांना बोलते की मी आयुष्यभर तुमच्याकडे न पगार घेता काम करेल, परंतु मला 10 लाख रुपयांची मदत करा, असं म्हणत इकडे गिरिजा ही डॉक्टरांसमोर हात जोडून पैशांची मागणी करत असते. तर डॉक्टर बोलतात की एवढे 10 लाख रुपये कुठून देऊ मी तुला? तेव्हा इकडे गिरिजा बोलते की तुमच्या ओळखीचे कुणी आहेत का, ते पैसे देतील का? पैशांची जर सोय झाली तर खूप बरं होईल, असं गिरिजा ही डॉक्टरांसमोर बोलते. तेव्हा डॉक्टर बोलतात की मी काही माझ्या मित्रांना विचारतो, काही संस्था आहेत त्यांना विचारतो, असं पण इकडे डॉक्टर या गिरिजाला बोलतात. तू तोपर्यंत एक काम कर, घोरपडेंच्या घरी ड्रेसिंगला जिथे जात होतीस ना तिथे काम कर, मी तुला काही पैसे देतो, काही पैसे त्या पगारातून तुला मिळतील, असं पण डॉक्टर ह्या आपल्या गिरिजाला बोलतात आणि काही पैसे गिरिजाच्या हातात देतात. तर गिरिजा thank you असं बोलते आणि ते पैसे घेऊन इकडे बाहेर जाते. नंतर इकडे ज्योतिष जे आहे ते अगदी या प्रभातची कुंडली बघत असतात. ते बोलतात की अगदी नावाप्रमाणे झाले बरं का सर्व. त्यानंतर नागेश्वर बोलतो की मला कळेल असं बोला. तेव्हा इकडे गुरुजी बोलतात की त्यांच्या कुंडलीमध्ये दीर्घपण आजारपण आहे आणि मृत्यूयोग पण आहे असं गुरुजी जेव्हा या नागेश्वरला बोलतात तर नागेश्वर बोलतो की नाही नाही, तो मेला नाही पाहिजे. तेव्हा ज्योतिष बोलतात की त्यावर एक उपाय आहे, कर्नाटकमध्ये जाऊन महादेवाचं व्रत करावं लागणार आहे. महादेवाच्या पिंडीवर कर्नाटकमध्ये जाऊन 100 कळशा पाणी ते त्या महादेवाच्या पिंडीवर ओल्या वस्त्राने घालायचं आहे. त्यामुळे प्रभास दादांच्या प्रकृतीवर नक्कीच फरक होऊ शकतो असं पण इकडे गुरुजी जेव्हा बोलत असतात तेव्हा इकडे नागेश्वरचा मुलगा जो आहे तो तिथे येतो आणि मी हे व्रत नक्कीच करेन असं म्हणत असतो. दुसरीकडे आता गिरिजा जी आहे ती डॉक्टरांकडे येते. ती डॉक्टरांना बोलते की तुम्ही ऑपरेशनची तयारी सुरू करा. तेव्हा डॉक्टर बोलतात की तुम्ही ॲडव्हान्सची तयारी केली का? तेव्हा इकडे गिरिजा बोलते की हे बघा, माझ्याकडे हे पैसे आहेत काही, माझे एक ओळखीचे डॉक्टर आहे, ते बोलतात की नक्कीच काहीतरी व्यवस्था करू, तुम्ही त्यांना ओळखता का हो? असं गिरिजा डॉक्टरांना बोलते. तर डॉक्टर बोलतात की नाही नाही, मी नाही त्यांना ओळखत. अहो हॉस्पिटलचे काही नियम आहेत, तुमचा जर मेडिकल इन्शुरन्स असता तर वेगळी गोष्ट होती, परंतु ऐनवेळेस जर पैसे नाही जमा झाले तर आम्ही ऑपरेशन थांबवायचं का, असं हे डॉक्टर ह्या गिरिजाला बोलतात. तर गिरिजा बोलते की नाही नाही, मी तशी वेळ येऊन देणार नाही, मी सर्व पैशांची व्यवस्था करते असं पण इकडे ही गिरिजा बोलत असते. त्यानंतर इकडे डॉक्टर बोलतात की बरं बघूयात आपण काय करायचं ते, तुम्ही थोड्या पैशांची व्यवस्था करा असं पण हे डॉक्टर गिरिजाला बोलतात. आता गिरिजा जी आहे ती आपल्या मनाशी बोलते की बाबा मी तुम्हाला काहीच होऊन देणार नाही बाबा, असं गिरिजा ही आपल्या मनाशी बोलते आणि ते पैसे पर्समध्ये ठेवते. समोर एक कुलदेवीचा फोटो असतो, त्या फोटोसमोर जाऊन ही गिरिजा उभी राहते आणि लगेच बोलते की देवी आई तुला दिसतंय ना सर्व, तू आता कसली प्रतीक्षा बघते, तुलाच तुझं माहीत, असं पण ही गिरिजा बोलत असते. ह्या सर्व गोष्टींमध्ये माझ्या बाबांचा जीव जो आहे तो पणाला नको लावू, त्यांना वाचव बरं का देवी माते, असंही गिरिजा डोळे झाकून ह्या आपल्या देवी मातेसमोर हात जोडून मनापासून प्रार्थना करत असते. असं बघायला मिळतं की आता इकडे आत्या ज्या असतात त्या इकडे प्रभासजवळ येते आणि बोलते की अरे प्रभास, तू खूप हलक्या काळजाचा निघालास, ती मुलगी कोण आहे हे तुला माहीत नाही आहे, खरी वारसदार कोण आहे सांग पटकन, असं पण इकडे ही आत्या या प्रभासला विचारत असते आणि प्रभास बिचारा आपला बेशुद्ध अवस्थेत असतो, हॉस्पिटलमध्ये असतो. दुसरीकडे गिरिजा जी आहे ती आपल्या मनाशी बोलते की आजपर्यंत मला एवढी संकटे आली, परंतु मी तुळजाभवानीच्या पायाशीच हे सर्व संकट ठेवलं तर होईल क्लिअर, अशी कोणती चूक झाली आहे माझ्याकडून, एवढी कसली परीक्षा घेतेस देवी आई तू माझी, असं गिरिजाही आपल्या मनाशी बोलत असते.
गिरिजाला एक मुलगा जो आहे तो रोडमध्ये येतो आणि त्रास देत असतो आणि बोलतो की काय गं, होणाऱ्या नवऱ्याची स्वप्न बघते की काय? आता गिरिजा त्याला बोलते की तू बाजूला होतोस की नाही? तो काही बाजूला व्हायला तयार नसतो. आता गिरिजा त्याच्याकडे खूप रागाने बघत असते. त्यानंतर इकडे तो मुलगा या मुलीला बोलतो की तू मुलगी आहेस ना, मग मुलगीसारखीच राहा, तुला हे शोभत नाही. तुला नुसतं ढकललं तर एवढं लागलं, एक ठेवून दिली असती ना तर ढगात गेली असती. कारण या मुलाने गिरिजाला ढकललेलं असतं आणि तिच्या हाताला लागलेलं असतं. त्यावेळेस इकडे बिचारी गिरिजा त्याच्याकडे तो हात आपल्या हातामध्ये घेऊन बघत असते. गिरिजा त्याला बोलते की थांब, तुला आता नाही कळणार. त्यानंतर गिरिजा एक काठी हातामध्ये घेते आणि ती त्याला मारण्यासाठी समोर धरते. बाकीचे गावकरीसुद्धा तिथे गोळा झालेले असतात, जमा झालेले असतात. त्यानंतर ही गिरिजा त्याला बोलते की तुला शिकवतेस मी आता मुलीने कसं वागायला पाहिजे. आता गिरिजा ही काठी घेऊन त्याला खूप मार देत असते. मुलगी जी आहे ना ती एक आई असते, एक बहीण असते आणि तिच्यावर असा हात उचलणं तुला दाखवतेस आता, असं म्हणत तिकडे गिरिजा त्याला खूप बेदम चोपवत असते. नंतर गिरिजा बोलते की तू नालायक होता आणि नालायकासारखाच वागला आणि ज्याच्यावर मी विश्वास ठेवला त्याच माणसाने माझा विश्वासघात केला, असं गिरिजाही रडतच बोलत असते. तुम्ही सर्व पोरं जी आहे ती सर्व सारखीच आहे, असं गिरिजा त्या मुलाला बोलत असते. तो पळून जातो. दुसरीकडे नागेश्वर जो आहे तो इकडे हॉस्पिटलमध्ये आलेला असतो. डॉक्टर बोलतात की अहो नागेश्वरजी, इथे शांत बसा, कशाला एवढं टेन्शन घेताय, बसा इथे शांत, असं पण इकडे डॉक्टर जेव्हा नागेश्वरला बोलत असतो तेव्हा नागेश्वर आता ह्या डॉक्टरांच्या शर्टची कॉलर पकडतो आणि त्याला खूप धमकावत असतो. आमचा प्रभास मरणाच्या दारात पडला आणि तू आम्हाला शांत बसायला लावतो, असं पण नागेश्वर या डॉक्टरांना धमकावत असतो. तर डॉक्टर बोलतात की सर प्लीज तुम्ही सोडा मला. सर्व स्टाफ तिथे जमा झालेला असतो. सर्व नर्स स्टाफ ह्या डॉक्टरांकडे बघत असतो. नागेश्वर सर्वांना बोलतो की चला तुमच्या तुमच्या कामाला. त्यावेळेस इकडे नागेश्वर या डॉक्टरांवर खूप चिडलेला असतो. नागेश्वर बोलतो की प्रभास कुठल्याही परिस्थितीमध्ये शुद्धीवर आलाच पाहिजे. तेव्हा डॉक्टर बोलतात की ठीक आहे, बघतो मी, असं म्हणत तो लगेच तिकडे त्या प्रभासच्या रूममध्ये जातो. इकडे गिरिजा जी आहे तिकडे देवी मातेच्या मंदिरात आलेली असते आणि देवी मातेच्या मंदिरात येऊन ती दर्शन घेत असते. ती बोलते की देवी आई माझी पूर्णपणे कोंडी झाली, काय करू मी, कुठून आणू एवढे पैसे, असं पण ही गिरिजा ही हात जोडून देवी मातेसमोर बोलते आणि काय दाखवायचं तूच दाखव आता, असं पण गिरिजा ही बोलत असते. त्यामध्ये मंदिरामध्ये दोन व्यक्ती बोलत असतात. तेव्हा इकडे गिरिजा बोलते की तुम्ही मला जे काम सांगाल ते मी करेल, माझे बाबा हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे, असं गिरिजा त्या व्यक्तीला बोलते. दुसरीकडे नागेश्वर जो आहे तो आपल्या मनाशी बोलतो की आकाश पातळ एक करेल परंतु मी तुला शुद्धीवरच आणेल, असं नागेश्वर बोलत असतो. व्यक्ती बोलतो की वाजव ढोल तू मुली, काही प्रॉब्लेम नाही, तुझ्या वडिलांच्या ऑपरेशनची जी काही जबाबदारी आहे ती माझ्यावर, असं पण इकडे हे मंदिरातील एक व्यक्ती जे असतात ते गिरिजाला बोलतात, तेव्हा गिरिजाच्या चेहऱ्यावर कुठेतरी थोडं हसू येतं. दुसरीकडे असं बघायला मिळतं की जेव्हा इकडे गावामध्ये गिरिजाच्या वडिलांना त्रास देत असतात ते आता सर्व सत्य जे आहे ते गिरिजाला समजलेलं असतं आणि गिरिजा आता नागेश्वर समोर जाते आणि बोलते की का वागलेत असे. आता नागेश्वर जे आहे ते सर्वांसमोर या गिरिजाची हात जोडून माफी मागतात, तेव्हा रुद्रसुद्धा तिथेच उभा असतो. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.